ए शासको, ए शासको, होश में आके, होश में आके, अरे बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो हम सब हम सब।
कंत्राटी कर्मचाऱ्यांची जी समन्वय समिती आहे त्यांनी ऑलरेडी काम बंद हे आंदोलन हे बेमुदत ठेवलेलं आहे आणि बेमुदत जेव्हा आंदोलन करतो त्यावेळेस नक्की शासनावर कामा शासनाचे जे कामाचा अ, हे आहे बोजा आहे वाढलेला आहे. आणि आम्ही जरी काम करत असलो आम्ही आमचा प्रयत्न आहे की आरोग्य सेवा ही समाधानकारक देण्यात यावी आणि कुठलीही म्हणजे आमच्याकडून आरोग्य सेवा देताना हलगर्जीपणा होऊ नये याचा आम्ही सर्व अ, प- प्रयत्न करत आहोत. परंतु तरीही आम्ही ही माणसं आहोत. जेव्हा एकशे साठ लोकांचं काम शंभर लोक करतात त्यावेळेस आमच्यावर नक्कीच ताण येत आहे. आमचे माझ्या परिचारिका बहिणी आहेत त्या अतिशय म्हणजे सात दिवसामध्ये थकून गेलेलो आहोत आम्ही काम करत करत, कारण शासनाने इतके डिपार्टमेंट जास्तीचे खोलून ठेवलेले उघडून ठेवलेले आहेत. एस एन सी सारखं डिपार्टमेंट जे आहे ते पूर्ण कंत्राटी लोकांवर चालू आहे. तिथले डॉक्टर कंत्राटी, तिथले सर्वंट कंत्राटी आणि तिथल्या परिचारिका सुद्धा कंत्राटी आहेत. तेव्हा जेव्हा एखादं डिपार्टमेंट आहे, समजा कंत्राटी लोकांचं डिपार्टमेंट आहे आणि ते जर परमनंट लोकांना चालवायला सांगितलं तर आहे चालू, आम्ही चालवू, परंतु ते जास्त दिवस आम्ही चालू शकणार नाहीत. त्या त्यामुळे शासनाने हा विचार करून, कारण त्यांना प्रशिक्षित केलेला आहे, त्या डॉक्टरांना प्रशिक्षित केलेलं आहे आणि जेव्हा त्यांना पूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना त्या कामासाठी नेमलेलं आहे तर ते काम आज आम्हाला जाऊन जर करायला सांगितलं तर एखादी चूक होऊ शकते. आरोग्य सेवा ही समाजाला देताना आम्ही कुठेतरी कमी पडू शकतो. त्यासाठी शासनाने हा पण विचार केला पाहिजे की ज्या कंत्राटी परिचारिका आहेत त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना समायोजन करून त्यांचा त्यांच्या त्यांना शासन सेवेत घेण्यात यावे आणि आरोग्य सेवा समाजाला उत्कृष्ट देण्यासाठी सहकार्य करावे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
सगळ्यात महत्त्वाचं शासनाने याचा विचार केला पाहिजे. हे सगळे कोविड योद्धे आहेत. कोविडमध्ये सर्वात जास्त मोलाचं सहकार्य ह्या लोकांचं लाभलेलं आहे. शासनाने याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जरी ते कंत्राटी असेल तरी आज एक एक डिपार्टमेंट पूर्ण त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यांना पूर्ण प्रशिक्षित केलेलं आहे. आज एस एन सी डिपार्टमेंट पूर्ण विस्कळीत. जरी आम्ही ट्रेनिंग घेतलेलं नसलं तरी आम्ही पूर्णपणे सेवा द्यायचा प्रयत्न करतो, पण इतकं उत्कृष्ट देता येत नाही. तर त्यानुसार शासनाने काहीतरी विचार केलाच पाहिजे. असं नाही की हे आज लागलेले आहेत, वर्ष झाले, दहा दहा वर्ष, अकरा अकरा वर्ष सेवा झालेली आहे. आणि समान काम समान वेतन पाहिजे. एवढ्या तुटपुंज्या वेतनमध्ये जर यांच्याकडून एवढं काम करून घेत असेल तर ते चांगलं नाहीये. क्लेरिकल जॉब कसा असतो, एखादी फाईल जर आपल्याकडे आली ती उद्या जरी पुढे गेली पुढच्या टेबलला तरी काही फरक पडत नाही. पण तसं नर्सेस डिपार्टमेंटला नाहीये. आज पेशंट आला तर तुम्हाला ती सेवा तात्काळ देणं भागच आहे. त्याच्यामुळं शासनाने तातडीने निर्णय घ्यायला पाहिजे, एवढं म्हणणं आमचं.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.